Audio Jungle. Audio Jungle.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी वसंत प्रल्हाद देडे, pune शहर जिल्हा अध्यक्ष, भीम सैनिक सेवा प्रतिष्ठान, तसंच Republican Party of India I Subhaji Bansode, बौद्ध युवा संघर्ष समितीचे रवींद्र बनसोडे, बहुजन युवा मोर्चा चे कुलदीप वाल्हेकर, कल्याण सेवाभावी संस्थेचे विनोदजी बचोटे. आज या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयाच्या गेट शेजारी पक्ष संघटनेच्या वतीनं सर्वे नंबर एकशे वीस Kishkinda Nagar kothrud या ठिकाणी राहणाऱ्या अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, इतर मागासवर्गीय क कुटुंबावर बांधकाम विकास झोन क्रमांक सहामधील बनकर साहेब, उपअभियंता मते, उपअभियंता कलशेट्टी यांनी pune शहरामधील नामवंत राजकीय पुढाऱ्याच्या पूर्व आशीर्वादाने सदर ठिकाणी येऊन बौद्ध, मातंग, चर्मकार, चांभार, ढोर, पारधी, मुस्लिम, मराठा समाज इत्यादी झोपडीधारकांवर निष्कासित करण्याची कारवाई केली. त्याच्या निषेधार्थ तिन्ही पक्ष संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध, तसेच त्यांनी बेकायदेशीररित्या कारवाई केली म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी, तसेच महापालिका आयुक्त, अतिरिक्त महापालिका आयुक्त, शहर अभियंता बांधकाम विभाग यांना आम्ही या ठिकाणी त्यांचं लक्ष वेधण्यासाठी एकदिवसीय आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष संघटनेचे पत्रकार मंडळी या ठिकाणी जमून आम्ही त्यांचा निषेध निषेध करतोय. सदरची कारवाई ही निषेधार्थ आहे, बेकायदेशीर आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. या पुढील काळात जर सदर ठिकाणी जर कारवाई केली तर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या शासकीय निवासस्थानासमोर तीव्र स्वरूपाचं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय maharashtra. झोपडी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. अरे झोपडी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. रंजनाताई हजारे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अतुल चव्हाण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनोद बचोटे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुहास बनसोडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वसंतदादा देडे आगे बढ़ो, हम तुम्हारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमच्यावर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? आमच्यावर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? झोपडी आमच्या हक्काची, अरे झोपडी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणता देत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा. या ठिकाणी आपण आमच्या मागासवर्गीय कुटुंबाचं दुःख आपण टी व्ही टेन यांनी मांडलं, त्याबद्दल मी आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.